दापोली येथील प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक आणि ठाकरे गटाचे नगरसेवक रवींद्र क्षीरसागर यांच्या निवासस्थानी काही महिला या अक्षता घेऊन गेल्या होत्या. यावेळी तुम्हाला कोणी श्रीरामानं पाठवलंय का, या अक्षता रामाने दिल्यात का, असं म्हणत हिंदू धर्माच्या भावना दुखावण्याचा त्यांनी प्रयत्न केल्याचा आरोप तेथील महिलांनी केला. या महिलांनी एक व्हॉइस क्लिपमधून आपल्याला हा बिल्डर काय बोलला याची व्हॉइस क्लिप सोशल मीडियावर व्हायरल केली आणि त्यानंतर दापोलीतील वातावरण चांगलंच तापलं. दापोली पोलीस स्थानकात गर्दी झाली. त्यामुळे शिवसेना भाजप युतीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी धारण केलेल्या रुद्रावतारानंतर अखेर रवींद्र क्षीरसागर यांना माफी मागावी लागली. बावीस जानेवारी रोजी अयोध्या येथे प्रभू श्रीराम मंदिराच्या उद्घाटन सोहळा होणार आहे. यासाठी देशभरात अक्षता मंगल कलश सोहळा सुरू आहे. अक्षता वाटप सोहळा कार्यक्रम गावोगावी सुरू आहे. मात्र याच अक्षता वाटण्यास गेलेल्या महिलांचा हे सगळं थोतांड आहे असं म्हणत भावना दुखवण्याचा प्रयत्न करणाऱ्या दापोली नगरपंचायतीच्या ठाकरे गटाच्या नगरसेवकावर अखेर माफी मागण्याची वेळ आली. या सगळ्या विषयावरून दापोलीत रविवारी वातावरण चांगलंच तापलं होतं. दापोली पोलीस स्थानकाच्या गेटबाहेर शेकडो संख्या संख्येनं नागरिक जमले होते. दापोली येथील बांधकाम व्यावसायिक आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नगरसेवक रवींद्र क्षीरसागर यांच्या जालगाव पांगरवाडी येथील निवासस्थानी काही महिला या अक्षता घेऊन गेल्या होत्या. यावेळी हा काय प्रकार आहे, हे सगळं थोतांड आहे, आमचा याच्यावर विश्वास नाही, तुम्ही घेऊन जा असं म्हणत भावना दुखावत अपमान करण्याचा प्रयत्न करण्यात आल्याची माहिती येथील एका महिलेनं व्हॉइस क्लिपद्वारे सोशल मीडियावर आलेला अनुभव शेअर केला. हिंदू धर्माच्या भावना दुखवण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप करण्यात येत होता. या सगळ्या विषयावरून संतप्त झालेल्या दापोली तालुक्यातील नागरिकांनी दापोली पोलीस ठाण्याबाहेर मोठी गर्दी केली होती. अखेर दापोली पोलिसांनी नगरसेवक क्षीरसागर यांना पोलीस ठाण्यात पाचारण केलं. पोलिसांबरोबर झालेल्या चर्चेत आपण कोणाच्याही भावना दुखावण्याचा प्रयत्न केला नसल्याची भूमिका नगरसेवक क्षीरसागर यांनी घेतली. त्यामुळे माफी मागणार नाही अशी भूमिका त्यांची होती. मात्र यावेळी उपस्थित असलेले भाजपाचे तालुकाध्यक्ष संजय सावंत, शिवसेना शहराध्यक्ष पप्पू रेळेकर, नितीन शिंदे, जालगावचे सरपंच आणि भाजपाचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य अक्षय फाटक आदी पदाधिकारी उपस्थित होते. त्यांनी यावेळी बाहेर जमलेल्या जमावासमोर त्यांनी येऊन माफी मागावी अशी भूमिका मांडली. अखेर तासभर झालेल्या चर्चेनंतर नगरसेवक क्षीरसागर यांनी आपल्या बोलण्यामुळे कोणाच्या भावना दुखावल्या असल्यास आपण बाहेर येऊन माफी मागतो असा पवित्रा घेतला. अखेर दापोली तालुका पोलीस स्थानकाचे निरीक्षक विवेक अहिरे यांच्या उपस्थितीत त्यांनी पोलीस स्थानकाच्या गेट बाहेर जमलेल्या जमावासमोर रविवारी संध्याकाळी उशिरा येऊन दिलगिरी व्यक्त केली.
त्या झालेल्या प्रकाराबाबत मी रामाच्या भावना दुखवलेल्या नाहीत. रामाच्या भावना दुखवण्याचा मला अधिकार नाही. राम भक्तांच्या भावना दुखवण्याचा मला अधिकार नाही आहे. आणि असं कुठल्याही प्रकारचं वक्तव्य झालेलं नाही आहे की मी कोणाच्या भावना दुखावल्या असतील. आणि जर का त्यातून कोणाला भावना दुखावण्याचं वाटलं असेल, जर कोणाला वाटत असेल की ह्यातून पण आमच्या भावना दुखावल्या असेल, तर आम्ही
यानंतर हा सगळा प्रकार शांत झाला. Prahaar digital news bureau, Dapoli.